Shirdi येथील बिरोबा बनामध्ये श्री संत बाळूमामांच्या मेंढ्या व श्री संत बाळूमामांच्या पालखीचा दर्शन सोहळा सध्या सुरू असून मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येत आहेत. दररोज आरती व महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. श्री क्षेत्र आदमापूर येथील श्री संत बाळूमामांच्या मेंढ्या गावागावात जात असतात, त्यांची पालखी जात असते. शिर्डीतही बिरोबा बनात श्री संत बाळूमामांची पालखी व मेंढ्या आल्या आहेत. येथे दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. दररोज येथे आरती व त्यानंतर भाविकांकडून महाप्रसादाचा कार्यक्रम होत आहे. बाळूमामांच्या पालखीचे दर्शन व मेंढ्या बकऱ्यांची सेवा केली तर कुठलाही नवस किंवा कुठली अडचण असेल तर ती दूर होते अशी भाविकांमध्ये श्रद्धा आहे. त्यामुळे भाविक येथे मोठ्या संख्येने येत आहेत, भंडारा उधळत आहेत. बुधवारी एकादशी असून गुरुवारी सकाळी कार्यक्रम होऊन आरती होऊन बाळूमामांची पालखी पुढच्या गावाला मार्गस्थ होणार आहे. तरी भाविकांनी बाळूमामांच्या पालखीचा व मेंढ्यांच्या दर्शनाचा, आरतीचा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.